नमस्कार, मम्मीच्या रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज ना मी बीटचा पराठा बनवून दाखवणार आहे. चला मग रेसिपी दाखवते. चा पराठा बनवायला लागणारे साहित्य. हा बीट घेतलाय मी, अर्धा मोठा होता तो अर्धा घेतलाय कापून, बारीक बारीक असे तुकडे केलेत त्याचे. एक बटाटा घेतलाय उकडून, एक वाटीभर गव्हाचा पीठ घेतलाय, तूप घेतलाय, हळद, लाल मसाला, मीठ, ओवा घेतलाय, तीळ घेतलेत, हा रवा घेतलाय एक चमचा छोटा, बेसन पीठ घेतलाय, हा थोडा तेल घेतलाय, कोथिंबीर बारीक कापून घेतली आहे, जिरा घेतलाय, गरम मसाला घेतलाय. चला मग आता रेसिपीला सुरुवात करू. बीटची पेस्ट करून घेऊ. हे बघा, पेस्ट जरा जाड आहे, थोडंसं आपल्याला याच्यात पाणी टाकायचं आहे. गरज लागली तरच टाकायची, असं होत असेल तर मग नाही टाकायचं. हे बघा, पाणी टाकले, तुम्ही जरा बारीक परत करून घेऊ. हे बघा, मस्तपैकी एकदम बारीक आपली पेस्ट झालेली आहे. मी हे काढून घेते. हा एक वाटी गव्हाचा पीठ, एक चमचा छोटा बेसन पीठ, एक चमचा छोटा रवा आणि हा एक चमचा छोटा तीळ. तर त्याच्यातले आपल्याला अर्धे तीळ टाकायचे त्याच्यात, अर्धे ठेवून द्यायचे. आणि हा ओवा जरा हातावर ठेवून घ्यायचं आणि मग टाकून द्यायचं. आणि हा तूप मी गरम करून घेतलाय, हा छोटा चमचा एक तूप, जास्त नाही टाकायचं, सगळं एक एक चमच्याचं प्रमाण ठेवायचं. चवीपुरतं मीठ. आणि हा आता आपल्याला बीटचा पेस्ट केलाय ना, तो याच्यात मिक्स करून घ्यायचा आहे. जसं लागेल तसं असं आपलं टाकून घ्यायचं आहे आणि मिक्स करायचं आहे. हे बघा, व्यवस्थित सगळं असं बीटचा सगळा पेस्ट टाकला आहे त्याच्यात, पाणी घेतलंच नाही, तो पेस्ट होता ना तेच घेतलं आहे मळायला पीठ. बघा, एक असं व्यवस्थित गोळा बनवून घेतला आहे.
हे बघा, व्यवस्थित आपला असा गोळा झाला आहे. ह्याला आता आपण साईडला ठेवून देऊ झाकण देऊन. हे बटाटे मी सोलून घेतले. आता आपल्याला पराठ्यामधला सारण बनवायचं आहे. हे आता किसून घ्यायचे किसणीमध्ये. आणि हा बटाटा जरा जास्त नाही शिजवायचा, म्हणजे आपल्याला किसता आला पाहिजे असा मीडियम शिजवायचा आहे, म्हणजे थोडासा, म्हणजे नॉर्मल, जास्त कच्चा पण नाही, जास्त पक्का पण नाही.
म्हणजे थोडासा कच्चाच ठेवायचा आहे का?
जास्त शिजलेला असला ना तर सारण आहे ना आपल्या पराठ्याचा तो चिकट होऊन जाते. हे बघा, हे आता किसणीत मी किसून घेतलं आहे ना बटाटा, हा एक मी उकडून घेतला होता ना, तो किसून घेतला आहे. आता आपल्याला याच्यात तीळ टाकायचे आहेत, हा जिरा आणि हा गरम मसाला, हे आगरी कोळी मसाला आहे, हा थोडाच टाकलाय मी, थोडीशी चिमूटभर हळद आणि ही कोथिंबीर, हा चवीपुरता मीठ. आणि ह्याला आता आपण मिक्स करून घ्यायचं आहे सगळं व्यवस्थित. हे बघा, व्यवस्थित हा बटाट्याचा आपला गोळा तयार झाला आहे. थोडा तेलाचा हात घ्यायचा आणि हे बटाट्याला लावायचं आणि असे छोटे छोटे गोळे करून घेते मी. हे बघा असे, हे बघा, हे असे गोळे करून घेतलेत बटाट्याचे आपल्या. हे आतमध्ये पराठ्याच्या सारण भरायला. चला आता आपण पराठे लाटायला घेऊ. हे बघा, पीठ पण आपला मस्तपैकी भिजलाय. जरा पिठाला आपल्या असं मळून मळून घ्यायचं आहे व्यवस्थित. हे बघा, असं करून घ्यायचं. हे बघा, असा मी गोळा करून घेतलाय आणि मी कट करून घेते आता. तुम्हाला मोठे साईजचे पाहिजेत असतील पराठे तर मोठे साईजचे होऊ शकतात गोळे. हे असे गोळे मोठे छोटे करू शकता तुम्ही एकसारखे. हे बघा, हे असे मी गोळे करून घेतलेत. चला मग तर मी तुम्हाला दाखवते.
अशी करून घेते मी. हे बघा, असा गोळा करायचा, असा तेलाचा हात घ्यायचा आणि जसं आपण पुरणपोळीला कसं अशी वाटी बनवते, हे बघा, ह्याच्यात हा सारण ठेवायचा आणि हा बंद करून घ्यायचा आणि त्याला आता दोन्ही साईडने पीठ लावून घ्यायचा. आणि हलक्या हाताने लाटायचा. फिरून फिरून घ्यायचा आणि असा व्यवस्थित सगळ्या बाजूनी लाटून घ्यायचा आहे. हे बघा, हा बघा असं झालं. हे बघा, असंच करायचं. आतमध्ये याच्या तेल लावायचं आणि हा गोळा ठेवून द्यायचा, मग तो बंद करायचा. हे बघा, जसं आपण पुरणपोळीचं सारण भरतोय अशाच प्रकारचे मी सगळे आता लाटून घेते. हे बघा, फिरून फिरून घ्यायचं, असं उलट पलट नाही करायचं. हे बघा, व्यवस्थित असं फिरून फिरून घेतलं ना मस्तपैकी असं गोल पण होते आणि चाऱ्या बाजूने लाटून पण होते. हे बघा, असेच मी लाटून घेते आता सगळे. हे बघा, सगळे मी आता लाटून घेतलेले आहेत. आता आपण भाजून घेऊ. हा तवा गरम करायला ठेवला आहे, तवा गरम झाला आहे. चला पराठा आता टाकून देऊ आपण. आणि हा मी तूप घेतला आहे गरम करून साईड साईडला आपल्याला टाकायचं आहे. हा पलटी करून घ्यायचा. व्यवस्थित असा चाऱ्या बाजूने फिरवून मग पलटी करायचं आहे. बघा असं हे बघा, व्यवस्थित असं करून घ्यायचं आहे आपल्याला, फिरून फिरून. पलटी करा. काढायचं आहे. तसा दुसरा टाकते मी. गॅस कमी करते. अशाच प्रकारचे मी सगळे पराठे भाजून घेते. मस्तपैकी असा फुगलेला आहे व्यवस्थित. याला मी पलटी करते. हे बघा, सगळे आता पराठे आपले झालेले आहेत. बीटचे पराठे झालेले आहेत आपले. तुम्ही मुलांना सॉसच्या बरोबर देऊ शकता, दहीच्या सोबती देऊ शकता, मुलं आवडीने खातात. हे बघा किती छान दिसतात. माझी जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.